दोन्ही दिशांना धावू शकते. मस्तपैकी आपण इथे झोपू शकतो, पण हे फक्त इमर्जन्सीमध्येच यूज करायचं आहे. ह्याच्यापेक्षा मी नक्की चांगली बनवीन. वंदे भारत ही पूर्ण मेड इन इंडिया असून त्याच्या आतमध्ये जे यूज केले ते पूर्ण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. डब्यामध्ये अशी इथे पॅन्ट्री आहे. ते दोघांमधला फरक हा आहे की
छान होतं.
हां, आणि मेन म्हणजे हां एकदम फास्ट.
फास्ट आलो.
हे बघा, आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ आणि वाजले सकाळचे 4:15 आणि आपण जात आहोत प्लॅटफॉर्म नंबर 13ला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. या व्हिडिओमध्ये आपण प्रवास करणार आहोत आपल्या स्वर्गीय कोकणामध्ये, तेही वंदे भारत या सुपरफास्ट एक्सप्रेसने. 27 जून 2023ला कोकणासाठी पहिली वंदे भारत धावली होती आणि अशी ट्रेन आहे जिची मी सर्वात जास्त वेळा तिकीट काढली आहे आणि माझ्या पर्सनल इश्यूमुळे तेवढ्या वेळा मी ती कॅन्सल पण केली आहे. त्याच्यामुळे वंदे भारतमधला हा माझा पहिली एक्सपिरियन्स असणार आहे. वंदे भारत ही पूर्ण मेड इन इंडिया असून त्याच्या आतमध्ये जे यूज केले आहे ते पूर्ण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे बुकिंग म्हणा, कॉस्ट, टायमिंग, फूड फॅसिलिटी, आतमधले टेक्नॉलॉजी वगैरे, फायदे नुकसान वगैरे सर्व काही बघण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण बघू शकतो एकदम अलिशान अशी vande bharat express आहे. गाडीच्या दोन्ही बाजूला ना हे चालकांचे कक्ष आहे, त्याच्यामुळे ही गाडी आहे ना दोन्ही दिशांना धावू शकते. या गाडीचा नंबर आहे 22229 आणि CSTवरनं हिचा सुटायचा टाईम आहे सकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी. तर चला आपण आता आतमध्ये चाललो आहोत. त्याचे डोअर आहेत ना ते पूर्ण ऑटोमॅटिक आहे, म्हणजे स्टेशन थांबल्यावरती उघडणार आणि स्टेशनवरून सुटताना ते बंद होणार. इथे आतमध्ये आले आले आहे बघा, या साईडला इथे AC class आहे आणि इथे पुढच्या साईडला एक्झिक्युटिव्ह क्लास आहे. आणि हे बघा, आपल्या सर्वांवरती लक्ष ठेवायला या ठिकाणी CCTV कॅमेरे पण आहेत. आमची तिकीट आहे ना ती ॲक्च्युली AC chair क्लासची आहे, पण मी आता पहिलं तुम्हाला एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये जाऊन दाखवतो आहे, कारण कसं आपल्याला दोन्ही डब्यामधला जो डिफरन्स आहे ना तो समजून येईल. तर हे बघा, आता आपण पहिल्या एक्झिक्युटिव्ह कोचमध्ये आलेलो आहे. तर या एक्झिक्युटिव्ह कोचमधले जे सिटिंग आहे ते 2x2चे आहेत आणि या सिटिंग आहेत ते रोटेट होतात दाखवतो. म्हणजे जर ग्रुप असेल 4 जणांचा वगैरे तर समोरासमोर तुम्ही गप्पा गोष्टी करू शकता, नाहीतर असं बाहेरचा निसर्ग तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि इकडली जी सीट आहे ती पुश बॅक आहे, म्हणजे बघा असं इकडे या ठिकाणी पाय वगैरे ठेवून मस्तपैकी आपण इथे झोपू शकतो. या ठिकाणी प्रत्येक सीटच्या खाली बघा इथे चार्जर आहेत, म्हणजे दोन्ही सीटच्या खाली इथे सकाळ सकाळ बघा पेपर आलेले आहेत. अरे बापरे, अरे इंग्लिश पेपर आहे हा आणि या ठिकाणी हिंदी आहे.
हिंदी पण आहे.
ठीक आहे, नशीब हिंदी तरी आहे, म्हणजे राष्ट्रभाषा आपलं, पण मराठी पण असतं तर अजून बरं झालं असतं. आणि बघा प्रत्येक सीटच्या वरती इथे ही लाईट आहे, बटन टच केलं, टच चालू, टच बंद, जादू. चला आता आपण आपल्या एक्झिक्युटिव्ह कोचमध्ये जाऊया. आणि एकंदरीत इकडली डिझाईन एकदम मस्त वाटते एकदम.
एक्झिक्युटिव्ह नाही.
आपला AC chair class आहे, तर बघूया आपण तिकडे जाऊन. इकडली टोटल ना इकडे 52 लोकांची इथे सिटिंग अरेंजमेंट आहे एक्झिक्युटिव्ह कोचमध्ये. आणि इथे हे सीटच्या बाजूला बघा, हा इथून ब्रेकफास्टसाठी हा आपण इथून असा रॅक बाहेर पाडू शकतो. ह्याच्यावर मस्त छोटा आहे तरी पण.
बस झाला ब्रेकफास्ट. काय घेणार?
अरे पण काय घेणार आता बघूया आता काय येणार आहे ते. तर आता आपण आपल्या इकडे कोचमध्ये चाललो आहे. आपल्या कोचमध्ये जाताना पण बघा वरती कॅमेरा आहे. इथे दोन प्रकारचे मला टॉयलेट दिसतात. टॉयलेटच्या इकडे आपण नंतर येऊया बघायला. इकडली सेटिंग अरेंजमेंट बघा 3x2 अशी आहे. सीटच्या इकडे बघूया कसं. तर आपला सीटचा नंबर आहे 45 46, म्हणजे एक नशीब विंडो तरी मिळाली आहे. आणि आमचं हे एवढं सामान आहे, सामान टाकण्यासाठी ही वरती जागा आहे. आणि इकडली पण डिझाईन मला सेमच वाटते पूर्ण या कोचची, फक्त इथे फरक एवढा आहे की 3x2चं कोच आहे. आणि हे लाईट आहे या ठिकाणी, इकडे चार्जर पण आहे. हे बघा ही सीट पण पुशबॅक आहे या ठिकाणी, खाली चार्जर पण आहे. आणि इथे फक्त म्हणजे नाश्ता वगैरे करण्यासाठी इथे समोर हा असा इकडे डेस्क हा तुटलेला आहे इकडे, म्हणजे हा फरक आहे त्याच्यामध्ये. आणि मधल्यांची ॲक्च्युली मजा असते बघा, मधले म्हणजे दोन्ही साईडला असते ना, त्यांच्यासाठी नाश्ता करण्यासाठी जागा आहे ना, खूप मस्त असते. आणि हा आपला C4चा डब्बा आहे. हे बघा, ही आपल्या तिकीटच्या वरती आपल्याला ही पाणी बॉटल आलेली आहे, रेल नीरची जी 10 रुपयाची बॉटल आहे, ही आपल्या तिकीटवरती आपल्याला फ्री मिळालेली आहे. हे बघा प्रत्येक कोचमध्ये अशी स्क्रीन आहे जिथे सर्व माहिती आहे, म्हणजे ट्रेन कुठून कुठपर्यंत आहे, स्पीड किती असणार आहे, ते नेक्स्ट स्टेशन आहे तो किती अंतरावरती आहे, किती मिनिटांनी येणार आहे, आणि सर्व या ठिकाणी आहे. प्लस या ठिकाणी बघा इथे स्पीकरची पण व्यवस्था आहे, म्हणजे कसं ते लोक या ठिकाणी सांगतायत सर्व. आणि प्रत्येक इथे स्क्रीन आहे जे स्पीड वगैरे सगळं आपल्याला कळणार आहे. इथे काही आपत्कालीन परिस्थिती आली तर कसं काही सर्व हँडल करायचं ते या ठिकाणी दिलेलं आहे. इथे फर्स्ट एड किट पण आहे, म्हणजे जर कोणाला काही लागलं वगैरे तर या ठिकाणी ती सुविधा आहे. प्रत्येक डब्यामध्ये अशी इथे पॅन्ट्री आहे, म्हणजे इथून आपल्याला फूड थोड्या वेळाने ते सर्व होणार आहे. इथे बघूया आपण टॉयलेट कसं आहे. बघा इंडियन स्टाईल, हे इथे वेकंट आहे म्हणजे रिकामी आहे. इथे हा ओपन करून आतमध्ये बघा इथे वॉश बेसिंग आहे, समोर मस्त मिरर पण आहे आणि इथे कमोड आहे.
हो का? आणि आतमध्ये गेल्यावरती हे कडी लावल्यावरती ते एंगेज म्हणून होणार, म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं जे असे आतमध्ये बसून खटखट खटखट करत असत ना, त्यांनी इथे फक्त बघायचं. आणि आपण या ऑटो डोअरमधनं पुन्हा आत चाललो. आणि हे बघा इथे वरती सिग्नल लाईट पेटलेली आहे आणि डोअर हा आपोआप बंद झालेला आहे. आणि बरोबर 5:25 वाजता आपली ट्रेन ही CSTवरनं सुटत आहे. तुम्ही जर ही ट्रेन पकडायला येत असाल ना तर तुम्ही टायमाच्या 5 ते 10 मिनिटं अगोदर या, कारण की या ट्रेनचे जे दरवाजे आहेत ते ऑटोमॅटिक आहेत आणि ते आता बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला लेट वगैरे झाला इथे पोहोचण्यासाठी तर ट्रेनचे दरवाजे हे उघडू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही वंदे भारतला येत असाल तर 5-10 मिनिटं आधी पोहोचा. हे बघा या ठिकाणी इमर्जन्सी टॉकबॅक युनिट आहे, म्हणजे इथे स्पीकर आहे, इथे बटन दाबल्यानंतर आपण जे बोलणार ते चालकाला तिकडे ऐकायला जाऊ शकते. पण हे फक्त इमर्जन्सीमध्येच यूज करायचं आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे झाला तर विनाकारण जर तुम्ही दाबलात तर तुम्हाला इथे दंड भरायचाच आहे. तो बघा वरती सिग्नल भेटला, डोर ओपन झाला आणि आपण आता फक्त 9 मिनिटामध्ये दादरला पोचलेलो आहे. ॲक्च्युली आम्ही पण दादरलाच चढणार होतो, पण मला व्हिडिओ करायची होती म्हणून आम्ही CSTला गेलो होतो. आणि या गाडीचं असं आहे की ज्या साईडला प्लॅटफॉर्म आहे त्याच साईडचा फक्त दरवाजा उघडतो, दुसऱ्या साईडचा दरवाजा हा बंदच असतो. आता दादरवरून ट्रेन आपली सुटेल. इथे पहिला चहा बिस्किट पहिला आलेलं आहे. तर चला पहिली आता आपल्या इकडे चहा आलेली आहे. आपण तिकीटमधून सर्व बुक केलेलं सगळं तुम्हाला ते नंतर सांगेन. त्याच्यामध्ये चहाच्या टाईमला बघा इथे गरम पाणी आलेलं आहे, इथे खूप मोठा मारीचा बिस्किट आलेला आहे, त्याच्यामध्ये ना 2 बिस्किट आहेत आणि हा पाऊच आला आहे ज्याच्यामध्ये चहा, साखर आणि दूध वगैरे सगळं मिक्स आहे.
सगळं मिक्स आहे.
आता बघूया याची टेस्ट कशी आहे ती. तसं मी चहा कधी पियत नाही, म्हणजे मी शेवटची चहा ना शाळेमध्ये असताना पियालो होतो. मी रोज एकदम दूधवाला माणूस आहे.
आणि मी शेवटची चहा सकाळीच पिऊन आली, सकाळी पिऊन आली.
तेच बोलणार होतो, शेवटची चहा बोललेस तेव्हा ही रोज पिते.
चल राहुल फर्स्ट टाइम चहा बनवतोय, बघूया कशी झाली आहे.
बघूया कशी आहे. गुड मॉर्निंग, चहा प्यायला या. अरे चहा आहे की सूप आहे? मला अजिबात चहा आवडलेली नाही, एकदम अशी पचपचीत आहे, काय चव नाही काय नाही. तुला माहिती आहे मी आजपर्यंत कधी एकदाही चहा नाही बनवलेली आहे, पण जेव्हा मी फर्स्ट टाइम चहा बनवीन ना तर ह्याच्यापेक्षा मी नक्की चांगली बनवीन अशी चहा आहे ही. चहा आवडली नाही. मी मारीचा बिस्किट बुडवण्यासाठी फक्त घेतो हे. बाप रे, मारीची साईज केवढी मोठी आहे. आत्ता नुकतेच आपण पनवेल सोडलेले आहे आणि ट्रेन आत्ता आहे बघा 110च्या स्पीडला आहे.
तर हा बघा, हा माझा नॉनव्हेजचा या ठिकाणी ब्रेकफास्ट आहे. इथे ऑमलेट पाव आहे. पावाला लावण्यासाठी या ठिकाणी बघा इथे अमूलचं बटर पण आहे. इथे खाली हे थेपला आहे आणि हे काय आहे का
ते पण आहे. माहिती नाही, काहीतरी आहे वाटतं ग्रेव्ही सारखं काहीतरी.
थेपलाबरोबर खाण्यासाठी ग्रेव्हीसारखं डाळ बीळ काय सर काहीतरी आहे. आणि हे लाईट चिवडा आहे आणि इथे ही ॲप्पी आहे.
डाई.
आणि इथे हे नॉनव्हेजचं आहे. इथे व्हेजमध्ये फरक म्हणजे दोघांमधला फरक हा आहे की इथे ऑमलेट पावच्या बदली इथे हा उपमा आहे आणि ह्याच्यामध्ये बटर नाही आहे जो इथे पावाला लावण्यासाठी येतो. आणि एवढा अशी इकडे याची क्वांटिटी आहे.
आणि ही ॲप्पी दिली
ॲक्च्युली क्वांटिटी मस्त आहे ना.
आहे. पोट भरेल एवढी आहे. आता टेस्ट बघूया कशी आहे.
हां, पोट भरेल एवढी आहे. टेस्ट बघूया कशी आहे ती.
उपमा.
उपमा बघते ते खाऊन, मला उपमा अजिबात आवडत नाही. ते चेहऱ्यावरनं दिसलं त्याचा उपमाची टेस्ट कशी आहे ती. मी बनवीन तो पण चांगला असेल मग. <laughs> तर चला आता नाश्ता करायला या. नाश्ता नागोठण्याजवळ आल्यावरती नाश्ता मिळाला आणि बरं झालं मी नॉनव्हेज घेतला. ते का नॉनव्हेजमध्ये ऑमलेट पाव आहे, मस्त बटर बटर लावलं मजबूत आणि खातो. ऑमलेट पाव छान आहे, बटर लावल्यामुळे अजून टेस्ट आली आहे. बाकीचं तर काय रेडीमेडच होतं, चिवडा वगैरे, हॅप्पी वगैरे आणि ते मेथी थेपला आहे. क्वांटिटी बऱ्यापैकी आहे, म्हणजे जेवणाचं तेवढं काय म्हणजे भूक नाही तेवढी लागू शकत आहे. तर आत्ताच आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. उपमा सोडून मला दोन्ही डिशमधलं सर्व आवडलं होतं. क्वांटिटी पण एकदम बऱ्यापैकी होते, म्हणजे माझा पोट नाही भरलं पण क्वांटिटी बरोबर होती. आता आम्हाला बसून ॲक्च्युली कंटाळा आला होता, तर हिला म्हटलं की जरा आपण फेरफटका मारूया, कारण कसं या ट्रेनमध्ये कसं स्टार्ट टू एंड आपण सर्वीकडे चालत जाऊ शकतो. तर आता आपण जाऊया. ही वंदे भारत शुक्रवार सोडून रोज धावते. ही train Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar, Thane, Panvel, Khed, Ratnagiri, Kankavli, Thivim आणि मडगावला डायरेक्ट थांबते. या वंदे भारतची फूड कन्सिडर करून AC chair क्लासचे तिकीट आहे 1120 रुपये आणि एक्झिक्युटिव्ह क्लासचे तिकीट आहे 2125 रुपये. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस टू मडगाव ही भारतातील 19वी vande bharat train आहे. तसेच भारतातील पहिली vande bharat train ही 19 फेब्रुवारी 2019 रोजी दिल्ली ते वाराणसी या ठिकाणी धावली होती आणि त्याचे उद्घाटन केलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. इथे दादा आहेत पॅन्ट्रीच्या इकडे. दादा नाव का तुमचं? मनोज. मनोज दादा आहेत. समजा कोणी म्हणजे ह्याच्या बुकिंग करताना समजा हे नाही घेतलं तर नाश्ता वगैरे, तर त्याची कॉस्ट काय असणार?
नाश्ता वगैरे.
व्हेजची प्राइस काय आहे? 122 रुपये. आणि नॉनव्हेजची? नॉनव्हेजची सेम. ओके, दोन्हीची सेम आहे, मग नॉनव्हेजच बेस्ट आहे, कारण अंडा पाव त्याच्यामध्ये भेटते ना. ठीक आहे. पहिलं ना या ॲक्च्युली केबिनमध्ये पहिले जायला द्यायचे, पण आता ते बंद केलेलं आहे. पण ॲक्च्युली बंद केलं आहे ते बरोबर आहे, कारण केबिन किंवा फिरण्यासारखं ठिकाण नाही. पण मी म्हटलं काहीतरी दाखवण्याच्या उद्देशाने मी इथपर्यंत पोहोचलो होतो, पण ठीक आहे, तेवढं बाहेरून तरी आपल्याला दिसतं.
हे बघा, या ट्रेनच्या ना स्टार्टिंगच्या डब्याच्या इकडे ना हा वेस्टर्न स्टाईलचा इकडे हे आहे, टॉयलेट आहे. ॲक्च्युली हे सेन्सरवरच आहे, पण हा सेन्सर चालत नाही, आपण असाच नॉर्मली ओपन करायचा. हा बघा, हा ओपन केल्यावरती वाव, आतमध्ये एक नंबर आहे हा. हे बघा, इथे वेस्टर्न कमोड वगैरे आहे, सर्व फ्लश वगैरे सर्व आहे आणि हँडवॉश वगैरे सर्व आहे आणि इथे मिरर वगैरे पण मस्त दाखवलेलं आहे.
इथे डायपर वगैरे साठी
बेबी प्रोटेक्शन सीट,
बाळाला ठेवायचं त्याच्या.
हां, पण ना हे मस्त आहे ॲक्च्युली. आणि बरोबर 8 वाजून 24 मिनटं झालेली आहेत आणि vande bharat खेड स्टेशनला आता पोहोचलेली आहे. हे बघा खेड स्टेशन, आणि बरोबर अजून 1 तासाने ती रत्नागिरीला जाणार आहे. तर चला आता आपण फायनली पोचलो आहोत रत्नागिरीला ऑन टाईम. आणि आता सर्व प्रवासी इथे खालती उतरायला सुरुवात झालेली आहे. पहिल्याच आपण होतो आणि वंदे भारतचा प्रवास आपला इथे संपलेला. आतापर्यंत कसं वाटलं तुला?
छान होतं, फास्ट आलो.
हां, आणि मेन म्हणजे हां एकदम फास्ट. चल ठेव सगळं सामान ठेव आधी. तर चला मित्रांनो, आपला आता वंदे भारत एक्सप्रेसचा प्रवास संपलेला आहे. मुंबईला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटलेली 5:25ची ट्रेन ही रत्नागिरीला एक 9:45ला पोहोचलेली आहे. म्हणजे 4 तास 25 मिनिटामध्ये फक्त आपण रत्नागिरीला आलो आहोत vande bharat express. Vande भारतबद्दल सांगायचं म्हणजे मला तेवढं वाटलं नाही, कारण की ट्रेन छान आहे, पण मी ऑलरेडी विस्टाडोममधून प्रवास केला होता, मग त्या कम्पॅरिझनला हे सेमच आहे. उलट विस्टाडोमचा डबा तर वरतून पण ओपन असतो, त्याच्यामुळे नेचर आपण त्याच्यामधून जास्त बघू शकतो. वंदे भारतमधली आतमधली टेक्नॉलॉजी मस्त होती, अर्जन्सीसाठी वगैरे कोणासाठी पण बेस्ट आहे, कारण 4 तासामध्ये आपण इकडे येऊन आपलं काही ते काम करून संध्याकाळच्या जनशताब्दीने रिटर्न आपण मुंबईला जाऊ शकतो.
सगळं छान, पटकन येऊ शकतो.
म्हणजे वन डेमध्ये रत्नागिरीचा दौरा काम करून कंप्लीट होऊ शकतो. तिकीट फेअर थोडी जास्त आहे, पण कसं शेवटी प्रत्येकाची चॉईस आहे. येणारा माणूस 200 रुपयाच्या आतमध्ये पण ट्रेनमधनं येतो आणि त्याला जर पाहिजे असेल तर तो 1200 रुपये पण खर्च करू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकावरती डिपेंड आहे की कोणी कसं यायचं. पण वंदे भारतची एवढी किंमत असून पण खूप छान असा रिस्पॉन्स आहे. कालपर्यंत तिकीट ही वेटिंगला होत्या, आम्ही पहिल्या काढलेल्या, पण तिकीट या वेटिंगला होत्या आणि ट्रेन पण फुल होती मधल्या दिवसाला पण. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवते. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत bye Bye.
Bye bye.